श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara eye hospital Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने सलग तेरा यशस्वी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर आज चौदावे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर पार पडले. शिर्डी येथील साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी येथे पार पडलेल्या या नेत्र तपासणीसाठी शेकडो नागरिकांनी या सेवेचा लाभ घेतलाय. श्री साई भक्त लक्ष्मीबाई ट्रस्टचे अध्यक्ष अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, संयोजक साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्या सामाजिक उपक्रमाचा हजारो गरजूवंतांना लाभ मिळत असून हा सामाजिक उपक्रम देशभर राबवून श्री साईबाबांची रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा या उद्देशाने वाटचाल सुरू असल्याचे यावेळी अरुणराव गायकवाड यांनी सांगितले. तर ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध असल्याचे त्यांनी सांगितले.
आणि ग्रामस्थांचा, परिसरातील स ग्रामस्थांचा, रुग्णांचा इतका प्रतिसाद मिळतोय की आम्हाला सुद्धा वाटत नव्हतं की हे च चौदाव्या शिबिरापर्यंत हे चालेल. आणि मध्ये दोन शिबिरं आम्ही हे आता भारतभर घेण्याचं पण सुरू केलेलं आहे. दोन मार्चला पंजाब लुधियाना जवळचं, कारण तिथं पण हे हॉस्पिटल आहे, तर त्यांच्यामार्फत तिथं पण झालं. त्यानंतर हैदराबादला जो आम्ही मोठा महायज्ञ केला, त्या महायज्ञात पण आम्ही एक नेत्र शिबिर घेतलं. तर हे सगळ्या प्रकारची रुग्णांची सेवा आणि त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचा पाठिंबा आम्हाला मिळतोय. आणि याप्रमाणे आम्ही हे शिबिरं हे निरंतर चालू ठेवा असं आम्हाला सगळ्यांचं मागणी होत आहे आणि त्याप्रमाणे हे चालू राहतील. आणि याच्यामध्ये आम्ही हे शंकरा I hospital R Jhunjhunwala Mumbai आणि आमचा श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांच्या माध्यमातून आम्ही गायकवाड परिवार पूर्णपणे झोकून हे शिबिरं घेत आहोत. यात आम्हाला सर्वांचं सहकार्य मिळतं आहे, ग्रामस्थांचं मिळतं आहे, रुग्णांचं मिळतं, परिसरातील ठिकठिकाणचे लोक येत आहे. त्याच्यानंतर आमच्या ट्रस्टला काही दानशूर व्यक्ती पण दान देतात, पण ते दान स्वहितासाठी न वापरता समाजासाठी, समाजयोगी कामासाठी कसं करता येईल हे आम्ही ठरवलं. आणि हे म मोफत नेत्र शिबिर आणि मोतीबिंदू, कारण काय होतं आहे, मग ऑपरेशन करताना बरेच म्हणजे ऑपरेशन करायचं आहे, त्याला पैसे जास्त लागतात, खाजगी हॉस्पिटलमध्ये जास्त पैसे लागतात, त्यामुळं दुर्लक्ष केलं जातं. आणि वयाच्या पासष्ट नंतर जवळजवळ वृद्ध लोक हे दुर्लक्ष होतं आणि ते करत नाहीत, कारण पैसे जास्त लागतात, त्यांची सेवा नाही. तर मग आम्हाला एक ते साईबाबांनी ज्या त्यांच्या काळात जी रुग्णसेवा केली, म्हणजे आमचे जे नातेवाईक होते त्यावेळेस भागुजी शिंदे पाटील, आमच्या लक्ष्मीबाई माझ्या ज्या पणजी होत्या त्यांचे नातेवाईक, तर त्यांची जी रुग्णसेवा केली त्यांनी पण मग नंतर साई सम समर्पित झाले आणि साईंची सेवा करायला लागले. तर तोच एक आम्ही एक विचार घेऊन बाबांनी जो एक रुग्णसेवेचा आम्हाला विच विचार दिला तोच घेऊन आम्ही हा हे नेत्र शिबिर सुरुवात केली आणि आता चौदापर्यंत आलो. भविष्यात हे आमचा प्रयत्न आहे की हे चालूच राहतील. माझी पुढची पिढी पण आत्तापासूनच याच्यात इंटरेस्ट घेत आहे आणि हे निरंतर चालू राहत. नमस्कार.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.